सर्वांना कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहेत सगळे?
आणि तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, ते आत्ता नाही सांगणार, ते सिक्रेट असतं ना सरप्राईज, ते नंतर कळेल तुम्हाला.
आम्ही काहीतरी घ्यायला चाललोय, शॉपिंग करायला चाललोय. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि नवीन कोणी असेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, मराठी माणसाला पुढं जाऊ द्या. तर चला, तुमच्या दाजीकडं आवरत आहे. दाजींचा मेकअप बिस्तरी केलं नाही, ते शर्ट किती चुरगळलाय, नका घालू शर्ट. अरे बापरे, नको नको, टी शर्ट घाला.
त्याला गावात बरोबर.
तर दाजींनी घातलं, आवरलंय सगळं घरातलं.
नको पप्पा,
आणि आज आहे शनिवार, तर आज आहे सुट्टी, आमचा हॉलिडे.
सांगतो
तर आम्ही स्टेशनला चाललेलो आहे काहीतरी घ्यायला. तर तुम्हाला दाखवणार नंतर व्हिडिओ घेण्यासाठी, तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा.
घ्यायला नाही का घ्यायला.
चला मग काय, तर आता निघालोय गाडीवरती आम्ही. आणि आमच्या गाडीवर तर बसता येत नाही कोणाला, आहे ना. आता दाटी होती गाडीवरती, हो दाटी होती का?
माझ्या पोटाला
मम्मी किती हसायला लागली. हो म्हणते आता मोठी गाडी यायला पाहिजे, मोठा झाल्यावरती मोठी गाडी घेऊ.
Four wheeler
पावसाळ्यात खूप भारी वातावरण झाले.
आई
चला मग बघू आमच्या बरोबर.
पाणी सांडतं तिकडं.
पाणी सांडशी
काय करताय?
खाणी खाणी
ए,
थांब थोडं.
झालं.
थांब थांब थांब
थांब, थोडं लागणार आहे. बरोबर.
मोठी झाली का जरा? हा,
आणि आत्ता पण रनिंग करा, नंतर पण करा तुम्ही.
पण नंतर ना कमी केल्यावरती ते हे रुज नाही होत
त्याला पुढाला होणार ना, आता पण पैसे नाही जेवायचे होणार असं होणार.
पैशाचा नाही. चांदीचा काय रेट होता?
नऊशे पाच मजुरी जी एस टी वगैरे.
एक बार का? हे किती बाराचं झालं?
किती बार आहे?
अडीचशे नाही.
म्हणजे मला आठवतं
हा, तुमचे मोठे आता म्हणजे दोन दोन तीन वर्षापूर्वी म्हणताय का?
दोन तीन वर्षापूर्वी किती होती तुमच्या असतील नाही जर पुढं.
सातशे तरी सहाशे.
तर आता शॉपिंग करून आलो, तुम्हाला कळालंच असेल काय शॉपिंग केली. आणि आता चिवचं आणि ओमचं म्हणणं होतं वडापाव खायचा आहे, तर आलोय आता आम्ही वडापाव खायला.
ये देखो देखो, ये शॉपिंग की है मम्मी फ्रंट का बघा, ही शॉपिंग केली आहे आणि हे मला नाकातलं केलं. मग म्हणून पप्पाला मी म्हणलं तुम्हाला पार्टी पाहिजे, तर पप्पा काय म्हणते ते बघा, काय म्हणले,
पार्टी दे. तुला केलंय म्हणलं तिने पार्टी.
हे मी एवढंसं केलंय, हे दिसत पण नाही तुम्हाला, लगेच लांबडंसं दिसत नाही. हे केल्यावर मला पप्पा पार्टी मागते ते, आणि तू हे पप्पाने एवढं मोठं केलंय तरी मला पार्टी मागते ते.
तर चला जाऊ दे, आता खाणार आहे वडापाव. वडापाव खायचा का मिसळ खायचं? तुला काय खायचं?
वडापाव मी खाल.
मिसळ.
नको मम्मी, वडापाव
वडापाव नको.
तुला का खायचा वडापाव? पप्पा
काय खायचं तुम्हाला?
वाडा वाडा मी खाना.
पाहू शकता आमचे वडापाव आलेले आहेत.
हे बघ मम्मी,
खूप छान वडापाव असतात.
रम रम रम.
गरम गरम वडापाव तुटून पडा, तुटून पडा, तुटून पडा.
पाऊस पडतोय, तुटून पडा.
खास आपल्या सेवेसाठी या पेपर मध्ये लिहिले.
आता पैसेच नाही द्यायला, मग पप्पाला ठेवा इथं.
भांडी
पैसेच नाही आता, ओमला ठेवा. पर्समध्ये पैसा नो, नो पैसा. वीस रुपये खाली मेरे, माझाच आहे माझाच आहे, मीच जाऊ शकते घरी. चला आता घरी निघालेला आहे. वडापाव खाऊन वगैरे झाला आणि आता निघालोय घरी.
नोच नोच हर एक कमरे में फोटो तेरी.
टीव्ही घ्यायचा काय? टीव्ही घ्यायचा काय?
हा
बघू आता संध्याकाळी परत यावं लागा. आणि गँग आणलेली आणि आम्ही आलो टू व्हीलरवरती. एक तर बसायला जागा नाही. ओम गेलाय तिथं काहीतरी घेते. बडीशॉप घेतली ओमने, बडीशॉप. काय आणलं रे?
डुबी हरे मला पण पैसे पण चिंगम.
काय आणलं? दाखव दाखव.
मला पण
चिंगम आणला काय? चिवला पण दे.
किती आणलेत?
तर पाहू शकता आताच आम्ही घरी पोचलेलो आहे आणि काय शॉपिंग केली तो तुम्हाला दाखवणार आहे. दाखव. तर बघा तुमच्या हात दाजीला हातातलं चांदीचं ब्रेसलेट केले. दाजींचं पहिलं सुद्धा होतं, असं नाही की पहिल्यांदाच केले, पण ते काय झालं होतं,
लांब झालं,
नाही त्याला म्हणतात का पाक, काय म्हणतात तो, पागळलं होतं असं म्हणतात, म्हणजे की लूच पडलं होतं, लूच पडलं होतं.
पागळला होता म्हणजे गळाला होता, गळाला होता म्हणजे गळाला.
त्याच्यामुळं मग दाजींना हे केलेलं आहे चांदीचं ब्रेसलेट. कसं आहे सांगा नक्कीच कमेंट करून. फक्त पहिलं मोडून त्याच्यामध्ये हजार रुपये टाकले आहे ना हो, जास्त काही लय टाकले नाही.
हम्म.
तर आलेलो आहे आता घरी. बघू आता टी व्हीसुद्धा घ्यायचा आहे, आपल्या घरात टी व्ही नाही. तर आता चिवताई ओमला सारखं मोबाईल घेऊन बसतात, मोबाईल बघत, त्याच्यामुळं टी व्ही पण घेणार आहे. बघूया आता, आहे का नाही घ्यायचं ना पण उद्या, कारण आज पावसाचं वातावरण झालं आहे त्याच्यामुळं.
हम्म.
आणि आम्ही चौघं गेलो होतो गाडीवर, त्याच्यामुळं जमलंच नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांना बाय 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 करा. व्हिडिओ बघत जा म्हणावं, आमचे व्हिडिओ बघ, सपोर्ट करा, सपोर्ट करा.
व्हिडिओ बघत जा, लाईक करा, कमेंट करा, कमेंट भरभरून करा,
नवीन नवीन कोणी असेल हां तर ठीक आहे.
सबस्क्राईब करा.
सगळ्यांना बाय बाय.